एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
वीर एकलव्यांचा पूर्णाकृती पुतळा जयस्तंभ चौकामध्ये विराजमान. आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत क्रेनच्या साहाय्याने स्थापित करण्यात आला पुतळा. बुलडाणा शहरातील जयस्तंभ चौकात ज्येष्ठ धनुर्धारी महादंडनायक भगवान वीर एकलव्य यांचा पूर्णाकृती पुतळा बुलडाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून तसेच त्यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजा अर्चा करून चबुतऱ्यावर क्रेनच्या साहाय्याने आज पंचवीस डिसेंबरला विराजमान करण्यात आला. यावेळी युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्यासह पुतळा समितीचे पदाधिकारी तसेच समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.